प्रिय मित्रांनो, आज सोमवार आणि वीस जानेवारी आणि आजच्या दिवशी पहिल्या वाचनामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की मुख्य याजक ही दान आणि विशेषतः अर्पण म्हणजे पापासाठी जे यज्ञ आपण अर्पण करतो ती अर्पण तो वाहत असतो परमेश्वराला आणि सगळ्या लोकांच्या वतीने तो परमेश्वराकडे प्रार्थना करतो. तो प्रार्थना अशासाठी करतो की सगळ्या माणसांना विशेषतः परमेश्वराने त्यांच्या इच्छा पूर्ण कराव्यात, त्यांना खायला प्यायला द्यावेच, परंतु विशेषतः त्यांच्या पापांची क्षमा करून त्यांना देखील स्वर्गीय स्थान द्यावं ह्यासाठी त्याचं कार्य असते. परंतु माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, त्यावेळेला असं सांगण्यात आलेलं होतं की मल्कीसदेकाच्या संप्रदायाप्रमाणे आणि योहरा योहरा अहरोनला जे पाचारण झालेलं होतं त्यानुसार आपण पाहतो की ते याजकपद हे युगानुयुगे होतं. म्हणून मल्कीसदेकाच्या संप्रदायाप्रमाणे हा मुख्य याजक हा सगळ्यांच्या वतीने युगानुयुगे याजक आहे, मरेपर्यंत आणि मेल्यानंतर सुद्धा परमेश्वराठाई. म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, हे मुख्य याजकाचं एक महान पद होतं आणि त्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये आलेला आहे आणि तो देखील मल्कीसदेकाच्या संप्रदायाप्रमाणे युगानुयुग याजक आहे हे आपणास दाखवलेलं आहे आणि तो आता नव्या कराराचा तारणारा आहे, म्हणून त्याचं आपण अनुकरण करावं. आजच्या शुभवर्तमानामध्ये आपल्याला दाखवलेलं आहे की जेव्हा एखादा याजक येऊन त्यात प्रभू येशू ख्रिस्ताला विचारतो की योहानचे शिष्य आणि परुषांचे शिष्य हे खरोखर उपवास करतात, परंतु तुमचे शिष्य उपवास का करत नाहीत? आणि त्यावेळेला येशू त्यांना सांगतो, जोपर्यंत वराड्याबरोबर वर आहे तोपर्यंत वर्हाडी उपवास करतात काय? म्हणजे येशू हा वर आहे आणि तो वराड्याबरोबर म्हणजे सगळ्या लोकांबरोबर आहे, त्यामुळे त्याचे शिष्य उपवास करणार नाही. आणि नंतर तो एक उदाहरण देतो की कोणी नव्या कपड्याचे ढिगळ जुन्या कपड्याला लावतो का? आणि लावलं तर ते फाटून जाईल. आणि म्हणून नव्या युगाच्या लोकांनी या नव्या युगानुयुग जो याजक आहे त्याचंच अनुकरण करावं. म्हणजे नव्या करारातील लोकांनी जुन्या कराराचा विचार करू नये, किंबहुना पालन करू नये, अशासाठी की नव्या ह्या संदेष्टाने तुम्हाला नवीन करार दिलेला आहे, तो नवीन करार पाळा. जुना आणि नवीन करार हा मिक्स करू नका, त्याचा अर्थ समजून घ्या आणि त्याप्रमाणे चाललं तर प्रत्येक मनुष्य हा देवाकडे पोहोचू शकतो आणि विशेषतः त्याचं तारण हे युगानुयुगासाठी आहे. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त त्याद्वारे असं सांगत आहे की येशू हा वर आहे आणि तोपर्यंत आपण वर्षभर नेहमीच आनंद उत्सव करतो. परंतु तो वर जेव्हा काढून घेतला जातो त्यावेळेला विशेषतः आपण गुड फ्रायडेच्या दिवशी उपवास करतो, कारण आपल्याला दुःख होते. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, हा हा अर्थाने आपण जेव्हा ह्या परिच्छेदाकडे पाहतो तेव्हा आपल्याला कळते की येशू हा तारणारा आहे आणि तो आपणा सर्वांना आनंदी, सुख, शांती, समाधान देतो, त्याप्रमाणे जगण्यासाठी प्रेरणा देतो. आणि म्हणून नेहमी आपण नव्या कराराप्रमाणे चालावे.